चित्रपट निर्माते आणि आठ वेळा राष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी राहिलेले श्याम बेनेगल यांचं निधन सोमवारी सायंकाळी मुंबईमध्ये उपचारादरम्यान झाले. मुंबईतल्या वोकार्ट रुग्णालयामध्ये सायंकाळी साडेसहा वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांची कन्या पिया बेनेगल यांनी ही माहिती दिली. समांतर सिनेमा आणि त्यासाठीचं जगणं काय असतं हे त्यांनी दाखवून दिलं होतं. एकीकडे तिकीटबारीवर व्यावसायिक यश मिळवणारे अनेक चित्रपट तयार होत असताना एक विचार देणारा, समाजातल्या समस्यांवर, समाजातल्या घडामोडींवर भाष्य करणारा सिनेमा श्याम बेनेगल यांनी कायमच दिला. गेल्या अनेक दिवसांपासून ते आजारी होते. मूत्रपिंडाच्या आजाराने ते त्रस्त होते. त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्यामुळे त्यांना यापूर्वी सुद्धा अनेकदा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे नुकताच त्यांचा नव्वदावा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. अखेर आज त्यांची प्राणज्योत मावळली. श्याम बेनेगल हे Federation of Film Societies of इंडियाचे अध्यक्ष होते. सह्याद्री फिल्म्स नावाच्या कंपनीचे ते मालक होते. त्यांनी the Churning with Vijay Tendulkar, Satyajit Ray आणि the market place या त्यांच्या स्वतःच्या चित्रपटांवर आधारित तीन पुस्तकं सुद्धा लिहिलेली आहेत. त्यांना आठ राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, एक फिल्मफेअर पुरस्कार आणि नंदी पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. सन एकोणीसशे शहात्तर मध्ये भारत सरकारने देशाचा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मश्री देऊन त्यांना सन्मानित केलेलं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांना कला क्षेत्रातील योगदानासाठी देशातील तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मभूषण देऊन गौरवण्यात आलं होतं. दोन हजार पाच मध्ये श्याम यांना चित्रपट क्षेत्रातील भारतातील सर्वोच्च पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं होतं. बेनेगल यांनी Zubeidaa, the making of the Mahatma, Netaji Subhashchandra Bose, the forgotten hero, Mandi, Aarohan, welcome to Sajjanpur यांसारखे अनेक दर्जेदार आणि लोकप्रिय चित्रपट बनवले आहेत. त्यांच्या आठ चित्रपटांनी आठ राष्ट्रीय पुरस्कार जिंकले आहेत. श्याम बेनेगल यांना सिनेसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं. श्याम बेनेगल यांनी करिअरमध्ये चोवीस चित्रपट, पंचेचाळीस डॉक्युमेंटरीज आणि दीड हजार ॲड फिल्म्स बनवलेले आहेत. कलाकारांपेक्षा दिग्दर्शकाच्या नावाने सिनेमा ओळखलं जाणं हे त्या सिनेमाचं भाग्य असतं. श्याम बेनेगल यांनी असे अनेक चित्रपट दिले. त्यांचे योगदान प्रचंड हा शब्द थिटा वाटावा इतकं मोठं आहे. साधारणपणे प्रेक्षकांना जे कळत नाही तो सिनेमा म्हणजे समांतर सिनेमा असा एक समज श्याम बेनेगल या सगळ्या चित्रपटांच्या दिग्दर्शनात उतरले तेव्हा होता. आजही अनेकांना असंच वाटत असेल की जे कळत नाही ते तयार केलं की ते कलात्मक किंवा वास्तवदर्शी असतं. श्याम बेनेगल यांचे चित्रपट या कल्पनेला, या व्याख्येला छेद देणारे ठरले आहेत. अंकुर हा श्याम बेनेगल यांचा पहिला चित्रपट. यामध्ये भूमिका करणाऱ्या शबाना आझमी यांचाही हा पहिलाच चित्रपट होता. शबाना आझमींना अंकुर मधल्या लक्ष्मीच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालाय. हा सिनेमा जमीनदार आणि त्यांच्याकडे काम करणारा मजूर वर्ग यांच्यातला परस्पर संबंधावर आणि संघर्षावर बेतलेला होता. मूकबधीर नवऱ्याचा सांभाळ करणारी लक्ष्मी, जमीनदार सूर्याचं तिच्यावर जडलेलं प्रेम आणि नंतर होणारा विदारक शेवट हे सगळं यामध्ये पाहायला मिळालं. श्याम बेनेगल यांचा हा सिनेमा आजही एक यशस्वी समांतर सिनेमा म्हणून ओळखला जातो. तसेच या सिनेमापासून एक समीकरण तयार झालं होतं, श्याम बेनेगल यांचा चित्रपट आणि राष्ट्रीय पुरस्काराचं. त्यांच्या जवळपास प्रत्येक चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे.
श्याम बेनेगल यांनी चित्रपट दिग्दर्शनापूर्वी जाहिरात विश्वामध्ये भरपूर काम केले. त्यांना जवळपास एक हजार जाहिराती तयार करण्याचा अनुभव होता. तो गाठीशी घेऊन ते चित्रपट दिग्दर्शनामध्ये उतरले. त्यांनी समांतर सिनेमाही यशस्वी होऊ शकतो, त्यातूनही मनोरंजन होऊ शकतं हे दाखवून दिले. अंकुर, निशांत, मंथन, भूमिका, जुनून, कलयुग, मंडी, सूरज का सातवा घोडा, मम्मो, सरदारी बेगम अशी नावं आपल्याला घेता येतील. अजरामर कलाकृती देणाऱ्या श्याम बेनेगल यांचा श्वास थांबलाय, मात्र त्यांच्या या चित्रपटांच्या रूपाने कायमच ते आपल्या सगळ्यांच्या बरोबर असतील. परवा झाकीर हुसेन यांचं निधन झालं, संगीत विश्व हळहळलं. आता श्याम बेनेगल गेले आणि समांतर सिनेमा पोरका झाल्याची जाणीव श्याम बेनेगल यांच्या कलाकृती आवडणाऱ्या, त्यांच्याविषयी प्रेम आणि आदर असणाऱ्यांना झाली आहे. Oneindia Marathi च्या संपूर्ण टीमकडून श्याम बेनेगल यांना भावपूर्ण आदरांजली.